हॅलो एव्हरीवन, me Chhaya, Executive Director of Wermore Solution Private Limited company. आज मी तुम्हाला आपल्या Wermore चे जे लिव्हर केअर हे आपले किट आहे त्यासाठीची मी माहिती देणार आहे की जे आपल्या कंपनीने Wermore Solution Private Limited कंपनीने काही किट बनवलेले आहेत किंवा तुम्ही ह्या किटमध्ये जॉईनिंग करू शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तुमच्या आवडीचे प्रोडक्ट घेऊन देखील तुमच्या चॉईसने तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकता. तर याचा फायदा असा की तुम्ही जर किट मध्ये जर तुम्ही जॉईनिंग केलं तर नक्कीच तुमचं प्रत्येक किटच्या मागे तुम्हाला साधारण 1000 ते 1500 पर्यंत तुम्हाला डिस्काउंट मिळतं आणि ते तुमचं 3 महिन्यापर्यंतचे फूड सप्लिमेंट होतात. म्हणजे आपण प्रत्येक जे फूड सप्लिमेंट आहे ते 3 महिन्याचा कोर्स करायला सांगतो का, तर आपल्या ज्या पेशी आहेत पेशींचा कालावधी आपला 90 दिवसाचा असतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे जर तुम्ही त्या 90 दिवसापर्यंत समजा ज्या फूड सप्लिमेंट घेतल्या तर नक्कीच तुमच्या पुढच्या येणाऱ्या पेशी चांगल्या जन्माला येतात व तुमचं आरोग्य चांगलं होण्यासाठी मदत होते. तर आपले जे लिव्हर केअर आहे, लिव्हर केअरमध्ये किटमध्ये 2 लिव्हर केअरच्या बॉटल आणि एक ऑल इन वनची बॉटल असे हे 3 बॉटल मिळतात तुम्हाला. 1350च्या बॉटल 1050मध्ये मिळतात, म्हणजे 3150मध्ये 3 बॉटल मिळतात. आता हे लिव्हर केअर आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की फॅटी लिव्हरचा जर त्रास असेल तर नक्कीच आपलं आरोग्य बिघडण्याची शक्यता असते, अनेक आजार त्यामधून होतात. तर फॅटी लिव्हर झाल्यामुळं जे आजार होतात तर ते थांबवायचे असतील तर तुम्ही आपलं Wermore Solution Private Limited कंपनीचं लिव्हर केअर हे तुम्ही वर्षातून एकदा घ्या, जेणेकरून तुमचं जे शरीराचं पंचकर्म आपण म्हणतो तसं होऊ शकतं, म्हणजे होतं. आणि लिव्हर केअरमुळं काय होतं तर फॅटी लिव्हरचा त्रास देखील कमी होतो. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बघा रात्री 11 ते पहाटे 3 पर्यंत आपलं लिव्हर शरीरातील टॉक्झिक बाहेर टाकण्याचं काम करतं, बरोबर. मग समजा आता जी आपली लाईफस्टाईल आहे, बरीच लोकं रात्री उशिरा झोपतात किंवा जरी उरकलं असेल काम आवरलं असेल तरी आपण फोनवर आपले जे स्मार्टफोन आहे त्यावर आपण व्हॉट्सअप किंवा इन्स्टा फेसबुकच्या रील बघत बसतो. त्यामुळे काय होतं, झोपेची वेळ बिघडली. म्हणजे समजा तुम्ही 12 वाजता झोपायला जाताय तर तुम्हाला 1 तास झोपायला त्यांच्या लिव्हरला वेळ कमी मिळाला, 1 तास टॉक्झिक बाहेर टाकायचं. समजा तुम्ही 1 वाजता झोपताय तर लिव्हरला 2 तास कमी भेटले आणि तुम्ही 2 वाजता जर झोपायला गेला तर तुमच्या लिव्हरला तुमच्या शरीरातील टॉक्झिक बाहेर टाकण्यासाठी वेळच मिळत नाही आणि ह्याचाच परिणाम असा होतो की शरीरामध्ये टॉक्झिक साठतात व त्याचा परिणाम शरीराचे आजार वाढवण्यासाठी परिणाम होऊ शकतात. तर त्यासाठी तुमचं जर लिव्हरमधील टॉक्झिक बाहेर पडले असतील तर नक्कीच तुम्हाला तुमचं शरीर चांगलं राहतं, हेल्थ चांगली राहते. तर आपल्या कंपनीचे जे आहे लिव्हर केअर ह्यामध्ये मेथी वापरलेला आहे, हिरडा आहे, बेहडा आहे, अशोका आहे, त्याचप्रमाणे मिल्क थिसल हे सगळे आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत. आता हिरडा बेहडा आपल्याला माहिती आहे, हे आपल्या शरीराचं काय म्हणतात शुद्धीकरण किंवा जे पचन संस्थेवर चांगलं काम करतं, इम्युनिटी चांगली वाढवण्यासाठी काम करतं. त्याचप्रमाणे जे काय म्हणतात अशोका आणि मिल्क थिसल हे देखील तुमच्या व्हिटॅमिन ईचे चांगलं स्तोत्र आहे. त्यामुळे तुमच्या शरीराचा काय म्हणतात पोषण होण्यासाठी देखील मदत होते आणि तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी देखील मदत होते. नंतर जे आपले ऑल इन वन आहे, ऑल इन वन काय करतं, शरीरातील जे टॉक्झिक आहेत ते बाहेर काढायचं काम करतं आणि त्यामध्ये देखील आस्थाझांथिन हा जो घटक वापरलेला आहे त्यामुळे शरीरातील आपले टॉक्झिक बाहेर टाकून आपल्या शरीराची चांगल्या पेशींची निर्मिती होते आणि आपलं फॅटी लिव्हरचा त्रास आहे तो कमी होतो. तर नक्कीच तुम्ही सगळ्यांनी हे आपलं लिव्हर केअर आणि ऑल इन वन हे फूड सप्लिमेंट तुम्ही घ्या आणि तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करा. तुम्हाला ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पाठवलेला आहे तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आजच तुमचं लिव्हर केअर तुम्ही मागवून घ्या. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.